काय झालं सांग, काय झालं सांग. आता तू दीदीला चावलास ना? कोण चावलं दीदीला? तू चावलास ना दीदीला? आणि तूच रडतोयस? सॉरी म्हण आधी दीदीला, मग सॉरी म्हण आधी, सॉरी म्हण. चल. नाही, तू सॉरी म्हण. माझ मी बोलणार नाही तुझ्यावर. तू सॉरी म्हटला तरच बोलणार मी, नाहीतर नाही बोलणार. तू सॉरी बोल, सॉरी बोल आधी. सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल. नाही बाळा, मी नाही बोलणार तुझ्यावर आता. मी नाही बोलणार. मी ग- मी गट्टी आहे तुझ्यावर. मग तू का चावलास दीदीला सांग. तू दीदीला का चावलास? चावणार का परत? परत चावणार? मग सॉरी म्हणणार दीदीला? दीदीला सॉरी नाही म्हणणार का? तू चावलास ना दीदीला? चावलास ना बाळा? मग सॉरी म्हण, मग मी सॉरी म्हण. सॉरी म्हणायचं, मगच मी तुझ्याशी बोलणार आहे. मी बोलणारच नाही तुझ्यावर. गट्टी बॉय मी तुझ्यावर. आता मी नाही बोलणार तुझ्यावर. नाही बोलणार मी तुझ्यावर. सॉरी बोल दीदीला. नाही बोलणार मी तुझ्यावर. मग सॉरी बोल दीदीला. चल, दीदी दीदीला सॉरी बोलले. चल चल चल, सॉरी म्हण दीदीला मगच. बोल बोल, सॉरी बोल दीदीला, सॉरी बोल. मग मी बोलणार नाही तुझं. बोल सॉरी, सॉरी बोल.
अहो, मगाशी खाली ते हे नाही का?
सॉरी बोल, चल. बोल शान बाळा ना बाळा तू. हा, सॉरी म्हण. कान पकडला, सॉरी म्हण. मग दीदी पण बोलते तुझ्याशी. चल, मग दीदी पण बोलते. चल, सॉरी म्हण, सॉरी म्हण. नाही बोलणार सॉरी? बोलणार नाही? मग जा, मी पण नाही बोलत तुझ्यावर.